नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. आम्ही गेलो होतो मळ्यामध्ये कांदे खुरपायला, मीन गौरी, आणि झाले 7 8 9 सारे होते, 8 9 ते आलो खुरपून. म्हटलं येता येता हा कांदा बघून जावं. हा आमचा लागणीचा कांदा आहे. हे बघा किती छान आलाय कांदा. 4 बोटा लागण होती, थोडीशी दाटच धरली होती, जळतं मरतं त्याला मरझड असते त्याच्यामुळे दाट धरली होती. बघा किती छान दिसतंय. काल भिजवून काढलाय, काल पाणी दिलंय कांद्याला ह्या. आणि म्हटलं आज म्हटलं बघून यावं. पण त्या दिवशी मका काढली होती आम्ही त्यातली. म्हणलं आता सगळे निघली का, व्यवस्थित दिसतोय का कांदा, का जळकाट दिसतोय वरनं. म्हणलं जाता जाता तेवढी चक्कर टाकावी एक, म्हणून आलतो इकडून. तर छानपैकी आलाय कांदा बरं का तसा. मी परवा दिवशी दाखवणार होते पण टाईमच नव्हता, दिवस गेला मावळायला ना. आणि मग तिकडलं पण गवत राहिलं होतं काढायचं, त्याच्यामुळं गेलो. हे गवत बघा किती उगवलं, ह्यात मरणाचं गवत उगवलंय. आता त्याच्यावरती तणनाशक मारलं म्हणजे जाईल जळून, आणि प्रेशरच्या पंपाने मारलं म्हणजे सगळं जळल, नाहीतर काय राहिलेलं मग असंच ह्याच्यावाने काय राहिलं तर येईल काढायला मग. म्हणून म्हणलं मग तोपर्यंत बघून तरी यावं. छान दिसायला लागला आता कांदा. आता ऊन आहे ना इथं, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्हाला दिसत नसेल, असं खाली बसल्यानंतर दिसतंय ना. हे बघा मस्त आहे, मस्त आलाय. तुमचे कांदे किती किती दिवसाचे झाले, केवढं झालं. हे बघा वातावरण किती छान आहे. थंबनेलला फोटो काढते, एकदम भारी फ्रेश फ्रेश वातावरण आहे. आणि कसं थोडंसं ऊन कमी असल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. ऊन जास्त असल्या उगाच मग डोक्यावर ताण येतो. माझं तर आधी डोकं दुखत होतं, पण तरी पण आले म्हटलं तेवढं झालं म्हणजे झालंच. थोडंसं दिसतंय ना वेगळंच तोंड जरा माझं. रात्री खूप डोकं दुखत होतं आणि मग गोळी वगैरे खाल्ली तर आता आहे बरं जरा. त्याच्यामुळे म्हटलं तेवढं काढून आलं म्हणजे बिनकाळजी झालं. नंतर पाणी दिलं की ते गवत वाढतच गेलं असतं, आणि वाढलं की परत टाईम पण डबल गेला असता ते गवत काढायला. त्याच्यामुळं म्हटलं काढून आलं म्हणजे परत काय मग कधी का पाणी द्यायना, आज देऊ उद्या देऊ, कधी का द्यायना पाणी. त्याच्यामुळं मग आलो आहे आम्ही. म्हटलं कांद्याकडनं थोडासा येडा मारून यावं. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओ बघताय का नाही नक्की सांगा. आणि नवीन कोण माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला परत व्हिडिओचं पण नोटिफिकेशन पडेल. हे बघा आमची इथं मका पेरली आहे, ती पण कालच भिजवली, आत्ताशी थोडी थोडी उगवायला लागली आहे. उन्हामुळे फोटो पण व्यवस्थित निघा नाहीत, म्हणलं थंबनेलला काढून ठेवा. खूप छान उगवली. आमची घरामागं मका पडली होती, तुम्हाला माहिती आहे. त्या मका सोलून तेच बी टाकलं इथं. असलं मोठ्याच्या मोठं बी होतं आणि ती मका एकदम चांगली होती, त्याच्यामुळे ती मका सोलून इथं बी टाकलेलं आहे.
तर एकदम भारी उगवायला लागले. फक्त आता पाखरांवर लक्ष द्यावं लागेल, कारण पाखरं काय ठेवं नाही ती. हरभरा तर कधी पाखरं खात्यात का? ह्या वर्षी हरभरा सुद्धा पाखरं खाते ती. <laughs> काय झालंय पाखरांना काय खायला मिळालं नाही ना, त्याच्यामुळं पाखरं तशी करतात. मम्मीने आमच्या हरभरा केलाय, तर तो हरभरा पाखरांनी सगळा फक्त त्याच्यात काड्या काड्या ठेवल्यात, पानं सगळी खाऊन टाकले. त्याच्यामुळं मग ते पाखरांकडे लक्ष द्यायला लागते. आताशी उगवायला लागले तर पाखरं म्हणलं उचलतात का काय ते पण म्हणलं जाता जाता बघावं जरा, थोडंसं लक्ष दिलं म्हणजे मग राहतं व्यवस्थित. नाही तर मग आलं नाही आलं गेलं नाही की मग खातंय का नाही ते काय कळत नाही. परत मग पातळ झालं कशाने ते असं वाटतं, पण पाखरं पण खाते ते कधी कधी ना. त्याच्यामुळे म्हटलं यावं बघून जरा. नाही खाल्ली तशी पाखराने अजून तर दिसं नाही कुठं उचललेली. मग बघू कसं आहे वाटतंय बघा बरं. इकडं कांदा आमचा वरनं दिसतोय का चांगला? ऊनच चमकतंय जरा जास्त, लय भारी आहे पण वातावरण भारी जरा. ऊन कमी असल्यामुळे बरं वाटतंय जरा. ऊन जास्त असले अजिबात मूड येत नाही व्हिडिओ काढायला, कशाला फोटो काढायला हे. पण ऊन कमी असलं ना लय भारी वाटतंय. आणि पेंड्या नेले की कोणी उपटून, मी तिथं लावलेले आप्पांनी लावले असतील गड्या पेंड्या. जिथं जळले तिथं आप्पांनी लावलं असेल इथल्या उपटून. मी इथं दोन पेंड्या पुरल्या होत्या. कांद्याचं रोप शिल्लक राहिलं इथं पुरून ठेवलं होतं. ते कुठं कुठं जळलं होतं ते आप्पांनी तशी पाणी देताना लावलं असेल. बरं झालं. आणि कडवाळा आलाय बघा किती छान इकडलं. भारी वातावरण असतंय गावाकडलं, कधीतरीच बघायला भेटतंय, बघत जावा. आणि कोणाला कोणाला आवडतं ना अशा गावाकडचं वातावरण त्यांना पण शेअर करा. चला जाऊयात घरी, मुलं आमची वाट बघत असतील, त्यांना आता खायापाणी करायचं आहे <laughs> जाऊन घरी. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडं असं धरायला लागतंय ऊन आणि इकडं व्यवस्थित ये नाही. नक्की सांगा बरं का व्हिडिओ कसा वाटला माझा. ते आले होते शेतामध्ये, तुम्हाला दाखवलं सगळं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. किंवा संध्याकाळी काढेल काय, आणि संध्याकाळी लाईव्ह पण घेईन 9 वाजता. नक्की या सगळ्या सर्वांनी लाईव्हला. Bye bye, see you.